प्रभू श्री रामजी की जय च्या जयघोषात गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी मार्फत आनंदोत्सवाचा प्रसाद घरोघरी वाटप.
22 जानेवारी दिवशी अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिरामध्ये रामलल्लांची मूर्ती प्राण प्रतिष्ठापना केली जाणार आहे. त्यानिमित्ताने संपूर्ण देशात उत्साहाचे व आनंदाचे वातावरण आहे. अयोध्येत जय्यत तयारी चालू असून संपूर्ण देशात वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. तर गडहिंग्लजमध्ये आजपासून राष्ट्रवादी व हसन मुश्रीफ फाउंडेशन मार्फत प्रभू श्रीराम मंदिराचा लोकार्पण व आनंद उत्सवाचा प्रसाद वाटप करण्याचा शुभारंभ आज मांगलेवाडी येथे संपन्न झाला. त्यानंतर गडहिंग्लज शहरात प्रभू श्री रामजी की जयच्या जयघोषात प्रसादाचे वाटप करण्यात आले.
यावेळी माजी उपनगराध्यक्ष किरण कदम व राष्ट्रवादीचे युवा नेते अमर मांगले म्हणाले की,
भारतामध्ये एक लोकोत्सव, एक आनंदोत्सव म्हणून साजरा करत आहेत. आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब यांच्या संकल्पनेतून कागल विधानसभा मतदारसंघामध्ये हा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी जवळपास 1 लाख कुटुंबांना आनंद उत्सव प्रसाद वाटपाचे साहेबांनी नियोजन केलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक 3मध्ये आमच्या मांगलेवाडी, कदमवाडी, गवळीवाडा, पाटीलवाडा या परिसरामध्ये आम्ही 700 कुटुंबांना आज हा आनंदाचा प्रसाद वाटपाचा शुभारंभ आज केलेला आहे आणि संध्याकाळी संध्याकाळी 9 वाजूपर्यंत ह्या वाटपाचं आम्ही प्रत्येक कुटुंबापर्यंत जाऊन पूर्ण करणार आहोत.
आमचे नेते मुश्रीफ साहेब यांनी सर्व आपल्या मतदारसंघामध्ये सर्व रामभक्तांना व कार्यकर्त्यांच्यासाठी हा प्रसाद पाठवून दिलेला आहे, जेणेकरून एक सगळे लोक भक्तिमार्गाला लागावेत आणि राम मंदिराचं ह्यातून एक महती कळावी. सगळ्यात पहिल्यांदा मुश्रीफ साहेबांचं एक मी नागरिक म्हणून का अभिनंदन करतोय, आभार मानतोय की पहिलं मंदिर हे कागलमध्ये अतिशय मोठं मंदिर रामाचं मानलं असेल तर एक मुस्लिम समाजाचा नेता हसन मुश्रीफ साहेब ह्या नावाचा नेता यांनी उभं केलं आहे आणि खरोखर त्यांचा जन्मही राम नवमीला झाला आहे. त्यामुळं प्रभू रामचंद्रावरती फार प्रेम आणि भक्ती आहे. त्याच्याचकरता हा एक लाडू आणखीन गोड साखरेचा प्रसाद हा सर्व भक्तांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. 22 तारखेला सकाळी आम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती हा लाईव्ह शो दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. जसे ज्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होते प्रभू रामचंद्राची, ते आपल्याला सर्वांना बघायला मिळणार आहे ठिकाण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आवारात. त्याचबरोबर संध्याकाळी 6:30 वाजता मोठ्या प्रमाणात आतषबाजीचाही कार्यक्रम मुश्रीफ साहेबांच्या आणि गडहिंग्लज शहरातल्या सर्व रामभक्त व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्याकडून केला जात आहे.
त्याचबरोबर भजन संध्या हा प्रभू रामचंद्रावरचा एक भजनाचा कार्यक्रम, अतिशय चांगला सुंदर नेटका कार्यक्रम आम्ही गडहिंग्लजमध्ये आयोजित केला आहे. नगरपालिकेच्या परिषदेच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होतोय. गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांना, तरुणांना, बुजुर्गांना, आया बहिणींना मी आव्हान करतोय की हा कार्यक्रम चुकू नका. सर्वांनी हा कार्यक्रम भजन संध्या हा आपण नेहमी टीव्हीवरती ऐकतो, रेडिओवरती ऐकतो, पण प्रत्यक्षात ऐकलं पाहिजे. रामचरित्र त्या भजन संध्यामधून रामचरित्र, प्रभू रामचंद्राचं चरित्र या ठिकाणी त्या गायनातून सादर केलं जाणार आहे. त्यामुळे याचा सर्वांनी लाभ घ्यावा. जय श्रीराम.